ये इतनी बड़ी भानगड़ काय के लिए की कि जिस दिन तुम्हारे घर के सामने इलेक्शन की पेटी आएंगी तो मेरी ये लाडली बहना कमल को वोट देंगी।
अखेर महायुतीची भानगड पुढे आली असं म्हणत काँग्रेस नेते वडेट्टीवारांनी ट्विट केला आणि भाजपा आमदार टेकचंद सावरकरांचा व्हिडिओ चर्चेत आला. Ladki Bahin Yojana ही मतांसाठी केलेला जुगाड आहे असं वक्तव्य कामठीचे भाजप आमदार tekchand sawarkar यांनी एका कार्यक्रमात केलं. या कार्यक्रमाचा व्हिडिओ विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी एक्सवर शेअर करत भाजपचा खरा चेहरा उघड झाल्याची टीका केली होती. या कार्यक्रमात tekchand sawarkar नेमकं काय म्हणाले पाहूयात.
आदमी रहता क्या नहीं रहता? अभी हम काय के लिए इतना बड़ा ये भानगड़ काय के लिए किया बताओ बरा, ईमानदारी से बताओ, अंतःकरण से, ये इतनी बड़ी भानगड़ काय के लिए की कि जिस दिन तुम्हारे घर के सामने इलेक्शन की पेटी आएंगी तो मेरी ये लाडली बहना कमल को वोट देंगी। इसके लिए तो ये जुगाड़ किया हमने। ये सब सही बोलते, अपना झूठ बोले होंगे, मैं सही बोल रहा हूं। मेरी बात सही है क्या नहीं? नहीं तो बताने का ये न करने का ये। हम क्या रामदेव बाबा के कार्यकर्ता है?
विजय वडेट्टीवारांनी शेअर केलेल्या या व्हिडिओ tekchand sawarkar भाषण करताना दिसतायत. ते हिंदीत भाषण करत होते. अखेर महायुतीची भानगड पुढे आली. महायुतीला मतांचा दुष्काळ आहे आणि म्हणून Ladki Bahin Yojana मतांसाठी केलेला जुगाड आहे. भाजपच्या या आमदारानं हे मान्य केलं की महायुतीतील सर्व नेते खोटं बोलतायत. Ladki Bahin Yojana माता भगिनींना लाभ देण्यासाठी नाही तर मतपेटीतून लाभ घेण्यासाठी आहे असं ट्विट विजय वडेट्टीवार यांनी केलंय. महाराष्ट्र सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी योजना आहे. याआधीही या योजनेबाबत आमदारांच्या वक्तव्यानं वाद निर्माण झाला होता. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कोरेगावचे आमदार महेश शिंदे यांनी निवडणुकीनंतर स्क्रुटिनी कमिटीची बैठक आहे. या बैठकीनंतर लाडकी बहीण योजनेतून तुमची नावं डिलीट केली जातील असं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. तर रवी राणा यांनी आमचं सरकार पुन्हा सत्तेत आल्यावर लाडकी बहीण योजनेचे 1,500 रुपये आम्ही दुप्पट करू, म्हणजेच 3,000 रुपये करू आणि यासाठी मला तुमचा आशीर्वाद हवाय. पण जर मला आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ म्हणून ते 1,500 रुपये तुमच्या खात्यातून परत घेणार असं म्हटलं होतं. आणि त्यानंतर आता भाजपा आमदार टेकचंद सावरकरांचं हे वक्तव्य.
आदमी रहता क्या नहीं रहता?
अभी हम काय के लिए इतना बड़ा ये भानगड़ काय के लिए किया, बताओ बरा, ईमानदारी से बताओ, अंतःकरण से, ये इतनी बड़ी भानगड़ काय के लिए की कि जिस दिन तुम्हारे घर के सामने इलेक्शन की पेटी आएंगी तो मेरी ये लाडली बहना कमल को वोट देंगी, इसके लिए तो ये जुगाड़ किया हमने. ये सब सही बोलते, अपना झूठ बोले होंगे, मैं सही बोल रहा हूं. मेरी बात सही है क्या नहीं? नहीं तो बताने का ये न करने का ये. हम क्या रामदेव बाबा के कार्यकर्ता है?
तर या वक्तव्यावर टेकचंद सावरकरांनी स्पष्टीकरण देखील दिलंय. मी हिंदीत भाषण करत होतो, भाषणाचा विपर्यास केला गेलाय, महिलांना एकत्र आणलंय, शासनाच्या योजना पोहोचवण्यासाठी आम्ही जुगाड केलाय, मतदानासाठी ही योजना आहे असा याचा अर्थ होत नाही. सुनील केदार यांनी ही योजना बंद करण्याचं वक्तव्य केलंय. काँग्रेसजवळ काहीच नाही म्हणून एडिट करून व्हिडिओ व्हायरल करतायत, मी मेळावे घेतले आहेत असा खुलासा टेकचंद सावरकरांनी केला. पण तरीही सत्तेतील नेत्यांकडून वारंवार अशी विधानं समोर येत असतानाच निवडणुकांनंतर योजनेचं काय होणार हा प्रश्न सर्वसामान्यांना उपस्थित होणं साहजिक आहे. Bureau report, Lokmat.com.